तर पुस्तक परिचय घेऊन येत आहे माझा वर्गमित्र अक्षय शिंदे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अक्षय शिवाजी शिंदे. मी आज तुम्हाला एका पुस्तकाचा परिचय करून देणार आहे. या पुस्तकाचे नाव उसवण हे आहे. या पुस्तकाचे लेखक देविदास सौदागर हे आहेत. विशेष म्हणजे देविदास सौदागर यांना या वर्षीचा युवा साहित्य अकादमी पुरस्कार देखील भेटलेला आहे. या पुस्तकाच्या पृष्ठभागावर शिलाई मशीन व त्याबरोबर काही रक्ताचे थेंब दर्शवलेले आहे. या पुस्तकाला एकूण 116 पेजेस आहेत. या पुस्तकाची किंमत 116 आहे. या पुस्तकामध्ये एकूण दोन पात्र आहेत. मुख्य दोन पात्र आहेत, एक म्हणजे विठू आणि त्याची पत्नी गंगा. याच पुस्तकातील एक प्रसंग म्हणजे दुपारची वेळ होती. विठू कपडे शिवत होता व त्याची पत्नी गंगा त्याला मदत करत होती. तेवढ्यामध्ये एक ग्राहक येतो व म्हणतो, माझ्या शर्टची गुंडी तुटली आहे, ती गुंडी तू बसवून दे. तेवढ्यात विठू हातात सुई घेतो व तेवढ्यात त्याच्या बोटामध्ये सुई घुसते व रक्ताचे काही थेंब त्या शर्टवर पडतात. विशेष म्हणजे शर्ट पिवळ्या रंगाचे असते आणि तुम्हाला तो माहीतच आहे, पिवळ्या रंगाच्या शर्टवर लाल रंग किती उठून दिसतो. तो ग्राहक चिडतो व विठूवर रागवतो. हे पुस्तक मी 52 पेजपर्यंत वाचले आहे आणि माझे वाचन पुढे देखील चालू आहे. हे पुस्तक तुम्ही देखील वाचा. हे पुस्तक आपल्या ग्रंथालयामध्ये उपलब्ध आहे. धन्यवाद.